नमस्कार मित्रांनो, Lagnananthar hoilach prem या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एका घटनेमुळे काव्य आणि पार्थ आता एकत्र येणार आहेत. ती नेमकी घटना कोणती आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आपण पाहतो की आता काव्याची एक्झाम असते. काव्याला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं आणि त्यात तिची आज नंदिनी ताई सुद्धा नसते, त्यामुळे तिला फारच वाईट वाटत असतं. पार्थ म्हणतो, काव्या हो काय झालं, मेनची एक्झाम आहे आणि तुम्ही तर कॉन्फिडन्स असायला हवं. तेव्हा काव्या म्हणते, मी तशी कॉन्फिडंट आहे, पण कसं आहे ना, आज माझी नंदिनी ताई माझ्या सोबत नाहीये ना. इतर वेळी जेव्हा माझी एक्झाम असायची तेव्हा ती मला दही साखर द्यायची, तिच्या असण्याने मला एक छान मोटिवेशन मिळायचं, बळ मिळायचं. तिला बघितल्यावरच एक वेगळाच कॉन्फिडन्स माझ्या अंगात यायचा, पण यावेळेस ती नसल्यामुळे मला फारच वाईट वाटतंय. आणि तेवढ्यातच आता दारावरती नंदिनी येते आणि जोरातच ओरडते, काव्य अगं आज तुझी इतकी महत्वाची एक्झाम आहे, आज तुझ्या आयुष्यातला इतका महत्वाचा दिवस आहे आणि त्यात मी नसेन, मी तुला बेस्ट ऑफ लक करणार नाही असं होईल का कधी? आणि ते पाहून मात्र काव्याला खूपच आनंद होतो. ती आता पळत पळत येते, पण नंदिनीचं लक्ष मात्र दुसरीकडेच असतं. तिची नजर जीवाला शोधत असते. काव्याच्या मात्र हे सगळं काही लक्षात आलेलं असतं. काव्य म्हणते, देशमुख आज माझी नंदिनी ताई मला भेटायला आलीये, मला बेस्ट ऑफ लक करायला आली, पण मला असं वाटतंय की तिची नजर दुसऱ्याच कोणाला तरी भेटायला आली, कारण ती विश तर काव्याला करत असते, मात्र जीवाकडे बघत असते. पण जीवा अजूनही चिडलेला असतो, त्यामुळे तो सरळच तिथून निघून जातो. तेवढ्यातच पार्थ म्हणतो, चला मोहितेंच्या बहिणींना जे काही बोलायचं आहे ते बोलून घ्या, उगाच माझा इथे तुम्हाला डिस्टर्ब नको, उगाच कबाब में हड्डी नको, त्यामुळे मी चाललो. आता मात्र नंदिनी रडायला सुरुवात करते. तेव्हा काव्या म्हणते, ताई काय झालं, तू का रडतीयस? तेव्हा नंदिनी म्हणते, बघ ना अगं जीवा माझ्यावरती खूपच चिडलेत, माझ्याकडे ते बघायला सुद्धा तयार नाहीयेत, मला फारच वाईट वाटतंय. आता मात्र काव्या तिला धीर देते आणि म्हणते, ताई अगं आपण देशमुखांच्या सुना आहोत आणि देशमुखांच्या पोरांना कसं मनवायचं हे आपल्याला चांगलंच माहितीये, त्यामुळे घाबरायचं नाही, प्रयत्न करत राहायचे. चल मी निघते, मला जायला हवं, एक थोड्याच वेळात माझी एक्झाम आहे, असं म्हणतच ती आता रूम मध्ये येते. रूम मध्ये पाहते तर काय चक्क तिथे पार्थ ऑलरेडी आलेला असतो आणि तो काव्याची बॅग भरत असतो. त्याने ऑलरेडी बॅग भरलेली असते, पण काव्याच्या बॅगेचं चेन काही लागत नसतं. तेवढ्यातच पार्थ आता काव्याला हाक मारतो आणि म्हणतो, काव्या बसता का जरा, म्हणजे कसं आहे तुमच्या वजनाने ती बॅग खाली जाईल आणि चेन लागेल. तेव्हा काव्या इरिटेट होते आणि म्हणते, खरंच तुम्ही या बॅग मध्ये काय भरताय ना तेच मला कळत नाही.
असं म्हणतच ती आता बॅग उघडून पाहते आणि जे काही पाहते ते पाहून तिला खूप मोठा धक्का बसतो, कारण त्यामध्ये काव्याच्या सोबत पार्थचे सुद्धा कपडे असतात आणि ते पाहून तर काव्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. पार्थ लगेच दुसरीकडे तोंड करतो. आता जोरातच ओरडते आणि म्हणते, देशमुख याचा अर्थ तुम्ही माझ्यासोबत येताय का एक्झामला? तेव्हा पार्थ खूपच क्यूटली मान डोलावतो आणि म्हणतो, हो मी तुमच्यासोबत येणार नाही असं होईल का कधी? येणार आहे मी. दोघे आता आवरून बाहेर येतात. पार्थच्या हातामध्ये मात्र काव्याची बॅग असते. तेव्हा मानिनी म्हणते, पार्थ याचा अर्थ तू सुद्धा चाललायस. तेव्हा पार्थ मात्र मान डोलवतो. मानिनीला खूपच छान वाटलेलं असतं, कारण दोघेही जोडणे एक्झाम साठी निघालेले असतात. जे काव्याच्या मनात असतं अगदी तसंच घडत असल्यामुळे मानिनी सुद्धा खूपच आनंदी असते. मानिनी म्हणते, काव्या देवाच्या पाया पड, देवाचे आशीर्वाद घे. काव्या आता देवाचा आशीर्वाद घेऊ लागते आणि सोबतच ती मानिनीच्या सुद्धा पाया पडू लागते. तेव्हा मानिनी म्हणते, बाळा माझा आशीर्वाद तर सदैव तुझ्या सोबत आहे, परीक्षेत पास हो, अक्षवंत हो, असं म्हणतच ती आता आशीर्वाद देते. तेवढ्यातच पार्थ म्हणतो, काव्या थांबा, तुम्ही मला एकदा काही सांगितलं होतं, जेव्हा जेव्हा तुम्ही एक्झामला जायचा तेव्हा तुमची आई तुमच्यासाठी दही साखर बनवायची आणि तुम्हाला भरवायची आणि त्यामुळे तुमचा पेपर खूप चांगला जायचा. मग ही प्रथा आता सुद्धा मी कसा मोडू देईल? हे घ्या दही साखर, असं म्हणत असतो. आता चक्क तिला भरवू लागतो आणि बरोबर त्याच वेळेला तिथे वसू आत्या आणि रम्या आलेले असतात. रम्याला हे सगळं काही बघवत नाही आणि तिला आता काहीतरी कारस्थान करायचं असतं. ती मुद्दामूनच पार्थला धक्का देते, त्यामुळे दही साखर खाली सांडतं आणि बरोबरच रम्या आता या सगळ्याचा इश्यू करते. ती मुद्दामूनच ओरडते आणि म्हणते, बापरे काव्या, हे तू काय केलंस? दही साखर खाली सांडलंस. अगं याचा अर्थ तुला कळतो का? अगं आता तू खूप मोठा अपशकून घडवलंस, आता काय तुला पेपर चांगला जाणार नाही, खूप वाईट घडलं ग. आता काव्या मात्र खूपच चिडलेली असते. काव्या रम्याचा हात पिरगळते आणि म्हणते, रम्या तुला काय वाटलं, मी बघितलं नाही का? मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितले, तू मुद्दाम तो चमचा खाली पाडलास. अगं असल्या कुरघोड्या करणं जरा बंद कर आणि एक लक्षात ठेव, कावळ्याच्या शापाने गाई गुरं काही मरत नाहीत. चला हो देशमुख, मला एक्झाम साठी वेळ होतोय. अशा प्रकारे आता दोघेही तिकडे जायला निघतात. त्यांना मात्र काव्य रडायला स्टार्ट करते. पार्थला काहीच कळायला मार्ग नसतो. पार्थ तिला रुमाल देतो आणि म्हणतो, काव्य रडू नका, काय झालंय? तेव्हा काव्य म्हणते, मला भीती वाटते, रम्या जे काही म्हणाली खरंच तसं घडणार नाही ना? अपशकून तर काही घडणार नाही ना? कारण या दिवसासाठी मी खूप मेहनत केली हो, मला फारच भीती वाटते. तेव्हा पार्थ मात्र तिला धीर देतो आणि म्हणतो, मला खात्री आहे सगळं काही चांगलंच घडणार, तुम्ही फुल कॉन्फिडन्सने पेपर लिहा. असं सगळं काही बोलून पार्थ आता तिकडून निघून गेलेला असतो. तेवढ्यातच तिथे अकॅडमीमध्ये काही नीच प्रतीची मुलं असतात.
ती काव्याला छेडू लागतात. ती म्हणू लागतात की अरे ही तर तीच मुलगी आहे, इंटरनेटवरती छाई हुई है. नाही म्हणजे स्वतःच्या नवऱ्याला सोडून स्वतःच्या दिराबरोबरच ही अफेअर करते. जर त्याला चान्स देणार असेल तर एक चान्स आम्हाला सुद्धा दे ना, आम्ही सुद्धा तुला खुश करू. असं म्हणतच आता ते गुंड काव्याची ओढणी ओढू लागतात. तर मित्रांनो, काव्या किती धीट असते हे तर आपल्याला चांगलंच माहिती. ती स्वतःच्या बापाला घाबरत नसते तर ती या गुंडांना काय घाबरणार. पण आता मात्र ती वेळ नसते ना काळ असतो. तिला आता या गुंडांबरोबर हुज्जत घालायची नसते. ती म्हणते हे बघा माझी एक्झाम आहे, मला आतमध्ये जाऊ द्या, माझ्याकडे आता फालतू वेळ नाहीये तुम्हा लोकांबरोबर हुज्जत घालायला, नाहीतर मी एकेकाला चांगलाच धडा शिकवला असता. तेव्हा ती गुंड बोलतात, अच्छा म्हणजे तू आम्हाला धडा शिकवणार. असं म्हणतच आता ती तिच्या बॅग मधलं जे काही हॉल तिकीट आहे ते काढून घेतात. काव्या म्हणत असते की हे बघा आगाऊपणा करू नका, माझं हॉल तिकीट मला द्या, 15 मिनिटात मला आतमध्ये जायचंय. तेव्हा ते गुंड म्हणतात की ठीक आहे आम्ही तुम्हाला देऊ, पण आम्हाला जे काही हवंय ते तू आम्हाला दे, आम्ही मग तुझं हॉल तिकीट लगेच परत करू. इकडे आता पार्थ निघून येत असतो. तेवढ्यातच त्याच्या कानावरती एक बातमी पडते. ती जवळची अकॅडमी विजय अकॅडमी, तिथे काही गुंड एका मुलीला छेडतायत. हे सगळं काही पार्थच्या कानावरती पडतं. तो म्हणतो बापरे, म्हणजे नाही म्हणजे आज मुलींची एक्झाम आहे आणि अशा वेळेस जर गुंड त्यांना छेडत असतील तर त्यांच्या मनावर काय परिणाम होईल, त्यांना नीट पेपर सुद्धा देता येणार नाही. नाही नाही मला अडवलंच पाहिजे असं म्हणतच तो आता पळत पळत तिकडे जाऊ लागतो. तिथे मुला मुलींची इतकी गर्दी असते की नक्की ती मुलगी कोण आहे तेच आता पार्थला दिसत नसतं. तो आता आतमध्ये पाहण्याचा प्रयत्न करू लागतो आणि एकदमच आता त्याला कळून चुकलेलं असतं की ही मुलगी काव्या आहे. आणि मग काय, तो आता शंभरीने तिकडे पळत सुटू लागतो. तो जे काही दृश्य पाहतो ते पाहून त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण ती मुलगी काव्याच असते. तो आता शंभरीच्या स्पीडने तिथे येतो आणि त्या गुंडांची धू धू धुलाई करतो. ते गुंड म्हणत असतात की ए आम्हाला मारू नकोस, मी कोण आहे तुला माहिती नाही, ते मधला MLA आहे ना त्याचा मी मुलगा आहे. हे सगळं काही ऐकून तर पार्थचं डोकं फिरतं आणि त्याला म्हणतो तुझा बाप MLA असेल ते म्हणजे तुझ्या घरी, इथे आमच्या समोर दादागिरी करायची नाही, चला चालते व्हा. आणि अशा प्रकारे ते गुंड आता तिथून निघून जातात, पळून जातात. काव्या आता खूपच प्रेमाने पार्थकडे बघू लागते. पार्थ म्हणतो काव्या तुम्ही ठीक तर आहात ना, तुम्हाला काही झालं तर नाहीये ना, असं म्हणतच तो आता काव्याला कडकडून अशी मिठी मारतो. काव्याला काहीच कळत नसतं की पार्थ आपल्याला मिठी कसं काय मारतोय, कारण तो तर आपल्यावरती चिडलाय. तेव्हा पार्थ म्हणतो काव्या मी तुम्हाला माफ केले, काल रात्री मी तुमचं आणि जीवाचं जेव्हा बोलणं ऐकलं होतं ना तेव्हाच मला क्लॅरिटी आली होती. माझ्या मनामध्ये तुमच्या प्रती विश्वास वाढत होता, पण कालच्या इन्सिडेंटमुळे त्याच्यावरती सिक्का मोर्तब लागला. पण आता मला कळून चुकले, तुम्हा दोघांमध्ये फक्त मैत्रीचं नातं आहे, जसं माझ्यात आणि नंदिनीत आहे. आणि त्यामुळे आता तुम्ही दोघे आसपास वावरताना सुद्धा मला संशय येणार नाही, डाऊट येणार नाही. त्यामुळे आज सगळ्या जगासमोर मी तुम्हाला सांगतो की काव्य, I love you. मी तुम्हाला माफ केलंय आणि मी तुम्हाला स्वीकारायला तयार आहे. आणि तिथे असणारे जे काही कॉलेज स्टुडंट असतात ते या दोघांसाठी जोर जोरात टाळ्या वाजू लागतात.